दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झाली. त्यांच्या शेजारी बसण्याचा मान मिळाला तो छगन भुजबळ यांना आणि त्या सभेला अजित पवार यांनी दांडी मारलेली होती. यामागचं कारण काय? त्याचं कारण असं आहे की महायुतीमध्ये nashik लोकसभा मतदारसंघामध्ये शांतीप्रिय फूट पडलेली आहे. ती कशी आणि छगन भुजबळ हे आपलं उपद्रव मूल्य जे आहे ते कसं सिद्ध करत आहेत आणि त्यांना कितीही विरोध झाला तरी देखील ते घाबरत नाहीत, कारण त्यांना कमळाबाईची अर्थात भारतीय जनता पार्टीची आतून साथ मिळालेली आहे. याच विषयी आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून एक स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण येथे चर्चा करत असतो. हे बघा, छगन भुजबळ ज्या वेळेला एकदम खुश होऊन प्रसार माध्यमांच्या समोर येत होते ते महिनाभरापूर्वी, कारणही तसंच होतं. होळीच्या दिवशी त्यांना बोलावून घेण्यात आलं. अजित पवार असतील, devendrafadanvis असतील, यांनी त्यांच्याशी चर्चा केली. अगदी एकनाथ शिंदे देखील त्यावेळेला होते आणि त्यांनी सांगितले की दिल्लीचा निरोप आहे की ही ल nashik ची लोकसभा जी आहे त्यांचा आग्रह आहे की आपणच ती लढवावी, म्हणजे समीर भुजबळ यांनी नाही तर आपण स्वतः छगन भुजबळ यांनी. परंतु आपण लढून ती कशी चालणार, तर ती समीर भुजबळांनी लढवावी वगैरे असं ते प्रस्ताव त्यांच्या तोंडी म्हणजे त्यांना सांगण्यात आला होता. परंतु ज्या वेळेला असं कळालं की आपली जी ताकद मनोज जरांगे फॅक्टरमुळं जी वाढलेली आहे, obc चा एल्गार सभा गाजवल्यामुळं आपण आता भारतीय जनता पार्टीच्या शीर्षस्थ नेत्यांच्या गळ्यातले ताईत बनलेला आहोत, म्हणजे नरेंद्र मोदी आणि amitshah यांच्या, त्यांचा आशीर्वाद आहे आपल्याला. आणि मग आपण भाजपमध्ये जरी गेलो तरी थेट आपल्याला परवडणारा आहे, कारण की सगळ्या प्रकारची सुरक्षा आपल्याला त्यावेळेला मिळणार आहे. आता त्यांचे जे पा पारंपरिक विरोधक आहेत, शिवसेनेचे आमदार आहेत सुहास कांदे, जे दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये येतात, त्यांचा नांदगाव मतदारसंघ, मग त्यांनी तक्रार केलेली आहे. काय तक्रार केलेली आहे की तुतारीचा प्रचार करतात छगन भुजबळ. छगन भुजबळांचा काय भरोसा नाही आहे. म्हणजे सुहास कांदे यांनी एकेकाळा असा आरोप केलेला आहे की पंचवीस हजार कोटींपेक्षा जास्त भ्रष्टाचार हा छगन भुजबळांनी केलेला आहे. आता तो काही फार जुना इतिहास नाही. या सुहास कांदेंनी केलेली तक्रार मग ती चंद्रशेखर बावनकुळे प्रदेशाध्यक्ष भाजपचे यांच्या कानावर टाकली. जाहीरपणे सुहास कांदे यांनी त्याची वाच्यता केलेली आहे.
आता छगन भुजबळ हे जरा नाराज झाले. का नाराज झाले? अर्थातच त्यांना उमेदवारी अधिकृतपणे मिळाली नाही म्हणून मग त्यांनी माघार घेतली, माघारी म्हणजे त्याची घोषणा केली आणि त्यानंतर ते त्या अर्थाने म्हणे आता हेमंत गोडसेंच्या प्रचार रॅलीत देखील दिसलेले आहेत. परंतु ते जरी दिसलेले आहेत परंतु ते मनाने त्या रॅलीमध्ये आहेत का असता काय, तर ते अजिबात नाहीत. कारण की त्यांनी दहा मेला काय केलंय, शांतिगिरी महाराजांशी भेट घेतली. शांतिगिरी महाराजांनी त्यांची भेट घेतली म्हणा किंवा भुजबळांनी महाराजांची भेट घेतली म्हणा. मग महाराजांनी काय केलं, आपली बादली जे चिन्ह ते छगन भुजबळांना दिलेलं आहे. आणि मग छगन भुजबळांनी काय केलेलं आहे, आपली कडी लावून ती बादली आता हातात उचललेली आहे. त्याचं कारण काय, त्याचं कारण की भाजपमधून त्यांना आतून पाठिंबा मिळालेला आहे. तो कसा मिळालेला आहे? आता हे संकटमोचक गिरीश महाजन आले, भेटले, बंददाराआड चर्चा केली. मग छगन भुजबळांनी काय केलं, एक भरजरी शाल त्यांच्या पाठीवर टाकली. मग गिरीश महाजन हे अगदी झुकले, चरण स्पर्श केला भुजबळांचा. हे सगळं जरी घडलेलं असलं, त्याच्यानंतर गोपीचंद पडळकर हे दुसरे जे एक नेते आहेत भाजपमधले, आमदार आहेत, ते धनगर समाजाचं नेतृत्व करतात. ते असं सांगतात की धनगर समाजाचा एक कौटुंबिक मेळावा होता म्हणून मी आलो होतो, मग छगन भुजबळांना भो-भेटलो मी, एक सदिच्छा भेट होती वगैरे वगैरे, असं ते सगळं झालेलं आहे. मग तास दीड तास ही बंद दाराआड सगळ्यांची एक आळीपाळीने जी चर्चा झाली भुजबळांबरोबर, ती कशासाठी झालेली आहे? आणि अगदी जसं मी सुरुवातीला म्हटलं की ज्या वेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झाली त्यावेळेला छगन भुजबळ अगदी शेजारीच बसले. म्हणजे जिथं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचा बसण्याचा मान त्यांना म्हणजे तो दिला जातो, तो त्या सभेमध्ये मान कोणाला मिळाला, तो छगन भुजबळांना मिळाला. मग छगन भुजबळांनी जे काही पत्र कागद नरेंद्र मोदी यांना दाखवत जे काही चर्चा केली त्या चर्चेमध्येच मोदींनी त्यांना आशीर्वाद दिला. तो काय आशीर्वाद दिला की आता तुम्हाला लढायचं जरी नसलं प्रत्यक्ष तरी तुम्ही निवडून आणण्याच्या संदर्भात मोठी भूमिका बजावू शकता. ते कुणाला निवडून आणायचं आहे? महायुतीचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना निवडून आणायचं आहे का तुम्हाला? तुम्ही काय ठरवलेलं आहे? तुम्ही त्यांच्याकडून दोनदा धोबी पछाड तुम्हाला मिळालेली आहे, त्यांच्याबद्दल तुमच्या मनामध्ये जरूर राग आहे, परंतु आता महायुतीमधून तुम्हाला धर्म पाळायचा आहे. बरं, तो तुम्हाला धर्म पाळत असताना तो कशा प्रकारे पाळायचा आहे हे तुम्ही तुमचं ठरवा. कारण हेमंत गोडसे यांच्या विरुद्ध भाजपचे आमदार असतील, साठच्या वर नगरसेवक असतील, सगळ्यांनी हेमंत गोडसे यांच्या उमेदवारीला आधीच विरोध केलेला आणि तो विरोध त्याची तमा न बाळगता डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी परस्पर हेमंत गोडसे यांची उमेदवारी घोषित केली होती. मग आता खरं तर एकनाथ शिंदे यांनी इतकं ताणून धरलं, इतकं ताणून धरलं की तिथे त्यांची काही डाळ शिजली नाही भुजबळांची किंवा अजित पवारांची शिजली नाही. मग अजित पवार देखील काही करत नाही म्हणून त्यांनी अप्रत्यक्षरित्या भुजबळांनी त्यांच्यावर देखील म्हणजे तसे टीकेचे बाण सोडले होते की आमच्या नेतृत्वाने आता ठरवावं की नेमकं आपल्याला करायचं काय, कसं करायचं आहे, असं त्यांनी नाराजी व्यक्त करत हे सगळं आपण जो चेंडू आहे ते त्यांच्या कोर्टामध्ये टाकून दिलेला होता. आणि मग आता छगन भुजबळ असं obc त्यांच्या मागे जे पाठबळ आहे भुजबळांच्या मागे, ते obc मतांचं पाठबळ आहे आणि obc मते ते फिरवू शकतात. आणि भारतीय जनता पार्टीला obc मतांबद्दल किती कनवाळा आहे हे काही नव्याने सांगण्याची गरज नाही. आपलं सगळं जे सत्तेचं विजयाचं जे गणित आहे ते obc मतांवर अवलंबून आहे आणि त्या दृष्टीने पूर्ण महाराष्ट्रामध्ये रचना केलेली आहे. मग आता ज्या वेळेला मराठा फॅक्टर ज्या वेळेला आपल्याला अडचणीत येतोय, अगदी छगन भुजबळांचं आणि मनोज जरांगे पाटील यांचं जे काही तू तू मयमय झालेलं आहे, त्यामुळं काय आलेलं आहे की एक प्रकारे जो फायदा झालेला आहे तो obc संघटन जे आहे ते भुजबळांच्या निमित्ताने आपल्या बाजूने ते वळण्यात आपण यशस्वी ठरू शकतो. म्हणून मग आता नवीन फॉर्म्युला केला पाहिजे. काय माधव माळी धनगर वंजारी असा केला, मग तिथं पंकजा मुंडे यांची लॉटरी लागली, जानकरांची लॉटरी लागली परभणीमध्ये, आणि भुजबळांची मात्र काय आलं की तशी ती काही लॉटरी त्या अर्थाने लागली नाही. मग आता काय करायचं आहे आता, मग हा तिढा सोडवायचा कसा? एकीकडं स्थानिक आमदार भाजपचे असतील किंवा इतर पक्षाचे असतील त्यांचा विरोध तर आहे गोडसेंना, तसा तो पाहायला गेलं तर तो छगन भुजबळांना देखील विरोध, परंतु छगन भुजबळ हे काय अधिकृतपणे ज्या अर्थी त्यांचं सगळं बळ घेऊन उभे उभे राहू शकलेले नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये राजकारण कसं फिरत असतं बघा की एकनाथ शिंदे यांच्याबद्दल फार काही प्रेम ओतू जात आहे का भारतीय जनता पार्टीचं? कारण की आतून जी काही नाराजी आहे त्यांनी हट्टाने जे काही पंधरा जागा लोकसभेच्या मिळून घेतलेल्या आहेत त्या जागांवर नेमकं काय होणार आहे हे त्यांच्यासमोर सगळा तो अंतर्गत सर्वे सगळा आलेला आहे की शिवसेना शिवसेनेमधले जे दोन गट आहेत ते आपसामध्ये लढवायचे आणि आपली पोळून पोळी भाजून घ्यायची असं भाजपच्या नेतृत्वाने ठरवलेलं आहे. मग आता हेमंत गोडसेंच्या बाबतीमध्ये देखील तसं ठरवलेलं आहे. परंतु आता काय हेमंत गोडसे यांच्या समोर शिवसेनेचे जे वाझे यांचा जे काही जोर वाढत चाललेला आहे तो वाढ वाढत जरी असला मग त्याला चेक जर द्यायचा आहे किंवा तसंच ज्या त्यांच्यामध्ये जो निर्णय व्हायचा तो होईल, निकाल जो लागायचा तो लागेल, परंतु शांतिगिरी महाराज हे कसं त्यातले त्यात आपल्याला म्हणजे छगन भुजबळांना उमेदवारी देऊ न शकल्यामुळं जे काही नुकसान झालेलं आहे आपलं, मग ते भरून कसं काढायचं, आतून डागडुजी कशी करायची, कार्यकर्त्यांना कसं सांभाळून घ्यायचं, भलं वरकरणी बैठका घ्यायच्या, जसं गिरीश महाजनांनी बैठक घेतली आणि नगरसेवकांना आमदारांना तंबी दिली की तुमच्या मतदारसंघामध्ये किती युती युतीला मतं मिळतात हे पाहिलं जाणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही जास्त आता काही उथलपुथल करू नका, तुम्ही काम करा, असं जरी सांगितलं असेल तर ते कसं आहे की म्हणजे त्या पद्धतीने एक जो मेसेज द्यायचा तो आतल्या पद्धतीने तो दिला गेलेला आहे. आता छगन भुजबळांवर जबाबदारी काय टाकण्यात आलेली आहे की जर तुम्ही जरी तुम्ही अधिकृत उमेदवार नसले तरी आता शांतिगिरी महाराजांची आरती करायचं काम तुम्हाला करायचं आहे आणि पुढचे अठ्ठेचाळीस तास हे अत्यंत महत्त्वाचे आहेत, त्या दृष्टीने तुम्ही अगदी कामाला लागा असं ते त्यांना अभय म्हणजे त्यांना तसा सल्ला मिळाल्यामुळं छगन भुजबळ हे कामाला लागलेले. बरं, आता हे चार जून नंतर होणार काय? छगन भुजबळ यांनी दरम्यानच्या काळामध्ये सगळी जी नाराजी बोलून दाखवलेली की छगन भुजबळ यांनी असं ठरवलेलं की माझी जी शक्ती आहे, माझं obc समाज माझ्या मागे आहे, माझं जे संघटन आहे त्याचा जर तुम्हाला वापर करून घ्यायचा आहे तर तो फक्त लोकसभेपुरता नाही तर पूर्ण विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त उपयोग होणार आहे. आणि मग त्यांची जी जसं सुरुवातीला मी म्हटलं की उपद्रव मूल्य जे आहे ते त्यांचं या कारणाने खूप कसं आहे ते फार मोठं होऊ शकतं. आणि त्या पद्धतीने छगन भुजबळ यांचा जो काही दांडगा अनुभव आहे राजकारणामधला, तो दांडगा अनुभव लक्षात घेता आणि त्यांचं एकूणच स्थान लक्षात घेता त्यांचं न ऐकून करणार काय? मग त्यामुळे शांतिगिरी महाराज जसं त्यांनी आज प्रचार रॅली शेवटी शेवटी काय केलं, नरेंद्र मोदी यांची जी काही प्रतिमा होती त्याला हार टाकले त्यांनी. हेमंत गोडसे यांच्या कार्यालयासमोर जी नरेंद्र मोदी यांची प्रतिमा आहे त्याला हार टाकले. इतकंच नाही, शांतिगिरी महाराजांनी प्रसार माध्यमांना सांगून टाकलं मला सगळ्या हिंदुत्ववादी संघटनांचा पाठिंबा आहे आणि इतकंच नाही तर भारतीय जनता पार्टी ही हिंदुत्ववादी असल्यामुळं त्यांचा देखील मला पाठिंबा आहे असं देखील त्यांनी सांगून टाकलेलं आहे. मग ज्या वेळेला छ शांतिगिरी महाराजांनी आपला अर्ज दाखल केला होता तर अर्ज दाखल त्यांनी शिवसेना एकनाथ शिंदे यांचं नाव म्हणजे शिवसेनेचं नाव टाकलं होतं, त्यामुळं ती एक बातमी झाली होती. मग ते त्यांनी ते कशामुळं केलं असावं, तर ते अर्थात ते छगन भुजबळांच्या सल्ल्याने केलं असावं किंवा भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी सांगितलेलं असावं किंवा मग एकनाथ शिंदे यांना अशी गळ घालायची की आता तुम्ही गोडसेंना बसवा या वेळेला आणि शांतिगिरी महाराजांना उतरू द्या. म्हणजे आपल्याला कसं आहे की भुजबळही बाजूला राहतील, गोडसेही बाजूला राहतील, मग आपल्याला काय होईल की आपल्याला चांगली लढत लढता येईल. शांतिगिरी महाराज मग ते जे काही धर्मसत्ता राजसत्ता ह्या सगळे याचं जे काही गणित आखतात आणि त्याचा फायदा जो आहे तो आपल्याला होणार. nashik हे एकदम धार्मिक जसं स्थळ आहे आणि तिथं तो जो ज्या पद्धतीचा प्रचार करायला पाहिजे. आणि शांतिगिरी महाराजांना मागच्या लोकसभेमध्ये जे काही मतदान मिळालं ते लाखाच्या पावणे दोन लाखाच्या वर मिळालेलं आहे, त्याचा एक तो फायदा तो तो एक होणार आहे, त्यांचे कार्यकर्ते आपल्याला मिळणार आहे. मग आपण राजकारणात आलो म्हणजे अध्यात्माकडं आपलं दुर्लक्ष होणार आहे का? दुर्लक्ष होणार नाही. अशा प्रकारचा एक शांती पाठ सतत ऐकवला जातोय आणि त्या पाठाकडं पाहून आपण कशी काय आपली पाठ दाखवायची आता, म्हणून भारतीय जनता पार्टीने ते ठरवलेलं आहे. आणि भुजबळांचं न ऐकून किंवा त्यांची नाराजी लक्षात घेतच नाही किंवा आम्ही हिंग लावून तुम्हाला विचारत नाही, तुम्ही नाराजीने बोला, काय वक्तव्य करा महायुतीच्या विरुद्ध, असं तर अजिबात होणार नाही. त्याच्यामुळं गोंजारलं जातं आहे आतून सगळ्या पद्धतीने. आणि मग नेमकं महाजन असतील किंवा पडळकर असतील यांची नेमकी आतमध्ये काय चर्चा झालेली आहे, कशा पद्धतीने क करायचं आहे शांती, म्हणजे गोडसे यांचा कार्यक्रम कसा थेट करायचं आहे, बोलायचं आहे की पण करायचं दुसरंच आहे. अशा पद्धतीने सगळे डावपेच आता खेळले जाणार आहेत आणि त्याची चर्चा चर्चा जी आहे लो nashikमधल्या सर्वसामान्य लोकांमध्ये होती, विशेषतः कार्यकर्त्यांमध्ये होती. ते भाजपचे असतील, शिवसेनेचे असतील, राष्ट्रवादीचे असतील. मग आता शरद पवार यांच्याबद्दलची जी सहानुभूती वाढते याच्याबद्दल सकारात्मक विधान छगन भुजबळांनी काय केलेलं आहे? कारण की यांना आता आपल्याला कुणी जर महायुतीचे लोक विचारतच जर नसतील, आपल्याला उमेदवारी जर टाळत असतील, मग त्यांचं थोडंसं कुठेतरी आपण काय त्यांचं नाक दाबलं पाहिजे आणि आपलं महत्त्व वाढवून घेण्यासाठी छगन भुजबळ हे आता शांतिगिरी महाराजांना म्हणजे त्यांच्या दिशेने चाललेले आहेत आणि त्यांना पाठिंबा जो आहे तो कमळाबाईचा म्हणजे भारतीय जनता पार्टीचा आतून पाठिंबा आहे. याबद्दल nashikमध्ये घमासान म्हणजे चर्चा जिकडे तिकडे चालू आहे. तर ठीक आहे, आपल्याला कळून येईल की nashikमध्ये नेमकं आता काय होत आहे आणि चार जून नंतर छगन भुजबळ हे नेमकं कोणतं अजून पाऊल उचलतात हेही आपल्याला कळेलच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.